स्वीटी, स्वीटी, झाली ना गडबड, आता काय करायचं? बाई बाई, आता माझ्या स्वीटीला जेवायला कोण देणार? स्वीटी, तुला जेवायला कोण देणार बाबू? स्वीटी, आता माझ्या मिठूला मम्मम कोण देणार? मिठू, कोण मम्मम देणार? मम्माच्या पायाला बुबू झाला, मम्माच्या पायाला बुबू झाला, मिठूच्या मम्माच्या पायाला बुबू झाला. कालच औषधं घेऊन आली एवढी खोकल्यावरची आणि आता बसली पाय घेऊन. माझ्या मिठूच्या मम्माच्या पायाला बुबू झाला बाई, आता काय करायचं बाबू? बुबू झाला बाबू, सोडू नको. बुबू झाला ना बाबू, मम्माला बुबू झाला. बघा, घरातल्या घरात सुद्धा माणसाला लागू शकतो. बापरे, आता मम्मम कोण बनवणार? आता मम्मम कोण बनवणार? स्वीटीला लागते भूक. तू बनवशील बाबू मम्मम? तू बनवशील बाबू? बाबू हा फक्त माझा मिठू पप्पी देतो, मम्मम नाही बनवत, हो ना स्वीटी? तुला मम्मम नको आहे स्वीटा, मम्मम नको. अजून काय पण जेवण नाही झालंय आणि मी इथे पाय घेऊन बसले. बापरे बापरे बाप. आणि ह्या काल औषधं आणलेत खोकल्यावरची, पोटात दुखतंय खोकला, हे औषधं नाही संपली तर हे घेऊन बसले. बापरे बाप, कधी काय होईल सांगता येत नाही भावांनो, म्हणून म्हणते घरातल्या घरात सुद्धा काळजी घ्या, है ना. शुभरात्री टू फॅमिली. नऊ वाजायला आले रात्रीचे आणि जेवणाचं नाही ठिकाणा अजून. मम्माच्या लागल्या पायाला. हम्म, शुभरात्री टू फॅमिली, बाय बाय, टाटा. शुभरात्री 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 शुभरात्री. पपी घे, पपी घे, पपी घे, पपी घे. हो मी पपी घे. हे मिठू बोल, मिठू, हे मिठू, मिठू, हे मम्माचं मिठू, हे मम्माचं मिठू. सावध पपी दे. चला बाय बाय टाटा. आता आम्हाला मम्मम बनवायचं आहे, पायाला लागले म्हणून आम्ही झोपणार नाही आता. आम्हाला तर का चालावंच लागणार, आम्ही तर चालतच राहतो. पाय मोडू दे नाहीतर हात मोडू दे, है ना बाबू? मम्मा चालतच राहते. आज पण जाऊन आली सर्वांना खायला घालून, कामाला जाऊन आली. आता उद्याचा दिवस चप्पल पण घालू शकत नाही, काय करायचं आता? चप्पल कशी घालू? चप्पल पण घालायला होत नाही मला, बापरे. चला बाय बाय टाटा.